नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सुरुवात करूया. नऊ ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे नागपंचमी. नागपंचमी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भावासाठी उपवास केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी उपवास हा केला जातो. ना आपण नागपंचमीच्या दिवशी भावासाठी जो उपवास केला जातो हा उपवास कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, नागपंचमीच्या आदल्या दिवशी करायचा आहे का नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे व या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नये. त्याच पद्धतीने आपला जो तवा आहे किंवा जी लोखंडी कढई आहे तर ती गॅसवर चुकूनही ठेवू नये. त्याच पद्धतीने या दिवशी आपल्याला जे भगर आहे तीसुद्धा उपवासाला हा पदार्थ खाऊ नये, कारण या दिवशी फक्त गोडच पदार्थ खाल्ले जातात, फळंही खाल्ले जातात. यामुळे शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो व त्याच पद्धतीने आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळाचा असा एक उपाय करायचा आहे. आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर नोकरी प्राप्तीसाठी किंवा त्याच्या सुखी संसारामध्ये कोणतेही विघ्न न यावे त्यासाठी आपल्याला हा एक उपवास करायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला एकशे आठ तांदूळाचा हा एक उपाय करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी महिलांनी एक तरी झोका का घ्यावा व त्याच पद्धतीने हातावर मेहंदी का काढावी. नागपंचमीच्या दिवशी जे चित्र आहे नागाचे तर ते का काढावे, पूजा का करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली होती. जी पाच सोमवारचे व्रत केले जाते. त्यानंतर दुसरा सण येतो तो म्हणजे श्रावण नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्ण यांनी सुरक्षित बाहेर निघले होते. हाच तो नागपंचमी दिवस होता. तो म्हणजे नागपंचमी या दिवसाचं महत्त्व असं आहे की सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपल्या भावासाठी आदल्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो आणि त्यानंतर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या भावासाठी सुद्धा या दिवशी उपवास केला जातो. म्हणजेच नागपंचमीची तुम्ही पूजा करत आहात तर पूजा हो तोपर्यंत हे उपवास आपल्याला करायचा आहे. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम जे तांदूळ आहे त्याने आपण जे नाग आहेत ते काढू शकतात आणि नागाचे पिल्ले काढू शकता. किंवा तुम्ही एखादा पेपर घ्यायचा आहे, पेपर पेपरवर आपल्याला नागाचं चित्र काढायचं आहे, नागाचे पिल्ले त्याबरोबर काढायचे आहे. किंवा तुम्ही नऊ नाग जे आहेत, जे नाग जे अतिशय शुभ सांगितलेले आहेत, जे नाग आहे त्याचं चित्र तुम्ही या कागदावर काढू शकता. पूजा कशी करायची आहे तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आघाड्याचा पाण्याचा हार आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर हळी हराळी जी आहे त्याचा हार घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याला जे ज्वारीची ज्या लाह्या आहेत त्याचा हार आपल्याला घालायचा आहे. कच्चे दूध जे गाईचे आहे ते अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला साखर किंवा जो नैवेद्य आहे तो गुळपोळीचा नैवेद्य किंवा तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य ठेवू शकता, खीर ठेवू शकता, गव्हाची लापशी ठेवू शकता, हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर मंत्र तुम्ही म्हणू शकता. जो मंत्र मी तुम्हाला खाली दिलेला आहे तो मंत्र तुम्ही आवर्जून या दिवशी म्हणावा. व त्याच पद्धतीने या दिवशी शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम एकशे आठ तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. बेलपत्र तुमच्याकडे एकशे आठ असेल तर तुम्ही एकशे आठ घेऊ शकता किंवा तुमच्याकडे बेलपत्र एकशे आठ नसेल तर तुम्ही एकवीस किंवा पाच बेलपत्र घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे बेल घेतलेलं आहे एकशे आठ ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मांडी घालून बसायचा आहे, तुपाचा दिवा अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि त्यानंतर एकशे आठ तांदूळ आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. एक एक तांदूळ जे अखंड घेतलेला आहे तर तो तांदूळ त्या शिवलिंगाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचा आहे. मांडी घालून बसताना तुम्ही जे तुमचा चेहरा आहे तो उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. अशा पद्धतीने एकशे आठ तांदूळ अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला डोकं टेकवायचं आहे आणि त्यानंतर म्हणायचं आहे की माझ्या भावाला सुखी जीवनामध्ये त्यांच्या कोणतीही अडचणी येऊ देऊ नका आणि त्याच्यानंतर त्याच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहू द्या. त्याला नोकरी बाबतीमध्ये किंवा शैक्षणिक बाबतीत प्रगती होऊ द्या. लहान भाऊ असेल किंवा मोठा भाऊ असेल तर त्यासाठी तुम्ही तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती शिवशंकर यांच्या पिंडीखाली तुम्हाला डोकं ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला शिवशंकर यांना बोलायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा प्रदक्षिणा आपल्याला मारायची आहे. तर पहा, एकशे आठ तांदूळाचा हा उपाय केल्याने, असा मंत्र म्हटल्याने तुमच्या भावाच्या जीवनातील जे अडथळे आहेत, दुःख आहे, संकट आहे, विघ्न हे दूर होऊन तुमच्या भावाची कोणत्याही गोष्टीमध्ये प्रगती होते. त्याला कालसर्प दोष लागत नाही किंवा राहुकेतूचा जो त्रास आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून हा एकशे आठ तांदूळाचा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.